चला तर विद्यार्थी मित्र, आज आपण शिकू पाच अंकी हातच्याची vajabaki. सर्वप्रथम आपण उदाहरण लिहून घेऊ. 58,643 वजा 39,754. चला तर 3मधून तर 4 जात नाही, मग काय करायचं? 4 कोण हातचा घ्यायचा. हे किती बनले? 10 प्लस 3 किती झाले? 13. 13 वजा 4 किती झाले? 9. आता याच्याचा हातच्याला वापस करून द्यायचा. 4मधून तर 6 जाणार नाही, मग काय करायचं? ह्या 6 कोण काय घ्यायचा? हातचा घ्यायचा. मग 10 प्लस 4 किती झाले? 14. 14 वजा ही 5 आणि हा 1 6. 14 वजा 6 किती झाले? 14तून 6 गेले 8. आता याच्याचा हातचा याला वापस देऊन टाकायचा. पुन्हा 8 टाकून काय घ्यायचा? हातचा घ्यायचा. 10 प्लस 6 किती झाले? 16. 16मधून ही 7 आणि हा 1 8. 16मधून 8 गेले किती उरले? 8. याच्याचा हात याला पुन्हा वापस करून द्यायचा. 8तून 9 आणि हा 1 द्या. 8तून जाणार नाही, म्हणून काय करायचं? या 5 कोण पुन्हा काय घ्यायचा? हातचा घ्यायचा. मग हे 10 आणि हे 8 किती झाले? 18. 18 वजा किती झाले? 10. किती झाले? 18 वजा 10 8. याच्याचा हातच्याला वापस करून द्यायचा. 5तून 3 आणि हा 1 4 गेला किती उरला? 1. अशा प्रकारे आपण 5 अंकी हातच्याची बेरीज करू शकतो.